सत्ता आणि पद अनेकदा सार्वजनिक जीवनावर वर्चस्व गाजवतं, भल्या भल्यांना मोहात पाडतं, पण शिंदे साहेब अपवाद ठरले असं म्हणत खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी आपले वडील म्हणजेच महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासाठी एक भावनिक पोस्ट लिहिली आहे. eknath shinde यांनी सव्वीस तारखेला त्यांच्या पदाचा राजीनामा राज्यपालांकडे सोपवला. त्यानंतर ठाण्यात सत्तावीस तारखेला पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी महत्त्वपूर्ण असं विधान केलं. कुठल्याही पदापेक्षा लाडक्या बहिणींचा लाडका सख्खा भाऊ ही माझी ओळख सर्वाधिक मोठी आहे असं एकनाथ शिंदे म्हणाले. यानंतर त्यांचे पुत्र आणि खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी वडिलांसाठी ही पोस्ट लिहिली आहे. shrikant shinde यांच्या या पोस्टची सकाळपासूनच सर्वत्र चर्चा आहे. eknath shinde ठाण्यातल्या पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हणाले ते आधी आपण पाहूया. आमच्यावर मतांचा वर्षाव झाला, तो महायुती सरकारने जे काम केलं, जे निर्णय घेतले त्यामुळे झाला. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही माझी ओळख महाराष्ट्रात निर्माण झाली. लाडक्या बहिणींनी सावत्र भाऊ कोण ते ओळखलं. मी समाधानी आहे. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख माझ्यासाठी सगळ्यात मोठी आहे, किंबहुना कुठल्याही पदापेक्षा मोठी आहे. मी नाराज वगैरे मुळीच नाही. आम्ही रडणारे नाही तर लढणारे आहोत, लढून काम करणारे आहोत, असंही eknath shinde या पत्रकार परिषदेत म्हणाले होते. दरम्यान मुख्यमंत्री पदाबाबतच्या तिढ्याविषयी बोलताना एकनाथ शिंदेंनी सगळे निर्णय हे भाजपावर किंबहुना मोदी व शहांवर सोपवल्याचं सुद्धा या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. आम्ही जे काम केलं ते मनापासून केलं. माझ्या शरीरात शेवटचा रक्ताचा थेंब बसेपर्यंत मी जनतेचं काम करत राहीन असं सुद्धा एकनाथ शिंदे म्हणाले होते. एकनाथ शिंदेंनी असंही सांगितलं की मोदी व शहा भाजपा पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. अडीच वर्ष मुख्यमंत्री पद सांभाळताना महायुतीने म्हणजेच भाजपने आम्हाला साथ दिली, त्यामुळे आता मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय घेताना आम्ही त्यांची कोणत्याही प्रकारे कोंडी करणार नाही, आम्ही त्यांच्यासाठी स्पीड ब्रेकर ठरणार नाही. eknath shinde त्यांच्या वाटेतला अडथळा कधीही ठरणार नाही आणि त्यामुळेच मुख्यमंत्री पदाबाबतचा सगळा निर्णय हा मोदींवरती असेल आणि मोदी जो काही निर्णय घेतील तो आम्ही व शिवसैनिक मान्य करू, अशी भूमिका एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केली होती. दरम्यान या भूमिकेनंतर आता एकनाथ शिंदेंसाठी श्रीकांत शिंदेंची ही पोस्ट चर्चेमध्ये आली आहे. श्रीकांत शिंदेंनी पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूया. मला माझे बाबा आणि आमचे शिवसेना मुख्य नेते eknath shinde यांचा खूप अभिमान वाटतो. त्यांची महाराष्ट्र आणि येथील जनतेशी असलेली अतूट बांधिलकी अतुलनीय आहे. त्यांनी अहोरात्र अथक परिश्रम केले. समाजातील प्रत्येक घटकाची निस्वार्थ सेवा करून त्यांचे प्रेम, विश्वास आणि प्रशंसा मिळवली. ते स्वतःला सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतात. त्यांनी सर्वसामान्यांसाठी वर्षा बंगल्याचं दार उघडलं आणि जनसेवेत एक नवा इतिहास घडवला. कारकिर्दीच्या शिखरावर असतानाही त्यांची नम्रता आणि कर्तव्य भावना दिसून येते. आज त्यांनी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आणि माननीय श्री अमित शहाजी यांच्यावर विश्वास ठेवून वैयक्तिक महत्वाकांक्षेपेक्षा युती धर्माचं पालन करत एक प्रगल्भ उदाहरण ठेवलंय.
सत्ता आणि पद अनेकदा सार्वजनिक जीवनावर वर्चस्व गाजवतं, भल्या भल्यांना मोहात पाडतं, पण शिंदे साहेब अपवाद ठरले. त्यांच्यासाठी जनसेवा आणि राष्ट्रनिर्मिती हे नेहमीच सर्वोच्च प्राधान्य राहिलंय आणि त्यांचा वारसा पुढील पिढ्यांना प्रेरणा देत राहील. गोरगरिबांचा आशीर्वाद आणि सदिच्छा हीच शिंदे साहेबांची खरी संपत्ती आहे. खूप अभिमान वाटतो बाबा, अशी पोस्ट shrikant shinde यांनी लिहिली आहे. shrikant shinde हे ठाण्यातल्या पत्रकार परिषदेसाठी सुद्धा उपस्थित होते. तसंच एकनाथ शिंदेचे सगळे निकटवर्तीय आमदार सुद्धा या पत्रकार परिषदेत होते. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार या चर्चा होत असतानाच eknath shinde इच्छुक आहेत या चर्चाही घडल्या. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे मी सर्वाधिकार देतोय, मोदी जे नाव जाहीर करतील ते आम्ही मान्य करू आणि eknath shinde व महायुती भाजपाच्या किंबहुना महायुतीच्या मुख्यमंत्र्याला पूर्णपणे पाठिंबा देईल असं eknath shinde यांनी स्पष्ट केलं आणि त्यामुळेच आता eknath shinde हे कदाचित मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसतील अशी चर्चा सुरू झालेली आहे. devendra fadnavis सुद्धा यानंतर प्रतिक्रिया देत एकनाथ शिंदेंनी सर्व किंतु परंतु दूर केलेत. आता पक्षश्रेष्ठींबरोबर बैठक झाल्यावरती महाराष्ट्रात लवकरच सरकार स्थापना होईल अशी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान यानंतर आजच्या बैठकीत म्हणजेच दिल्लीमध्ये मोदी शहा यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीमध्ये नेमके काय निर्णय घेतले जाणार याविषयीचे सगळे अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू आणि ते पाहण्यासाठी आपण आत्ताच Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.